सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी दोघेही आचरेकर सरांचे आवडते शिष्य. सचिन उजवा आणि विनोद डावखुरा फलंदाज, परंतु दोघेही मुंबईकर आणि खेळात उजवे असल्याने लोकप्रिय आणि सर्वांचे आवडते. कालच्या कार्यक्रमात सचिन तेंडुलकर यांनी आचरेकर सरांच्या आठवणींना उजाळा दिला आणि अनेक किस्से सांगितले. सरांनी दिलेली शिकवण व संस्कार कोणताही न्यूनगंड मनात न ठेवता नवोदित खेळाडूंना बहाल करून सरांचे विचार त्यांच्या पश्चात जिवंत ठेवण्याचे काम करत एक अनोखी आदरांजली आपल्या गुरूंना वाहिली. खरं तर विनोद कांबळी यांच्याकडे सुद्धा सचिन तेंडुलकर यांच्यासारख्या असंख्य आठवणी आणि किस्से असणारच. पण बोलायची इच्छा असून सुद्धा त्यांना व्यक्त होता आले नाही याची अनेक कारणे असतील. यांच्या खोलात अनेकजण कालपासून गेले असतील आणि जातीलही. दिग्गजांच्या पंक्तीत बसण्याची कुवत असणाऱ्या विनोद कांबळी यांच्यासारखा खेळाडू स्वतःवर आणि जडणाऱ्या वाईट सवयींवर नियंत्रण ठेवण्यासाठी कमी पडला. आणि आपण एका दिग्गज खेळाडूला मुकलो. चांगल्या सवयी वाढवल्याने वाईट सवयींपासून स्वतःला दूर करता येईल. रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळी इच्छा असूनही सचिनला मिठी मारू शकला नाही. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. दिवंगत क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांचं एक स्मारक मुंबईतील शिवाजी पार्क या ठिकाणी करण्यात आलं आहे. या स्मारकाचं अनावरण भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या अनावरणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात सचिनसोबतच आचरेकर सरांचे काही विद्यार्थी देखील उपस्थित होते. पण या अनेक खेळाडूंमध्ये खरं लक्ष वेधून घेतलं ते विनोदी कांबळी यानं. सचिन आणि विनोद यांची स्टेजवर झालेली भेट सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. त्यांच्या भेटीचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये विनोदची अवस्था पाहून नेटकरी भावूक झाले आहेत. काही माजी क्रिकेट खेळाडूंच्या मते विनोद हा आचरेकर सरांच्या सर्वात आवडत्या विद्यार्थ्यांपैकी एक होता. त्याच्याकडे सचिनपेक्षाही जास्त टॅलेंट होतं, पण बेशिस्त स्वभावामुळे त्याचं करिअर संपलं. त्यानं झंझावती शतक झळकावून आपल्या क्रिकेट करिअरची सुरुवात केली होती. काही सामन्यांमध्येच तो एक सुपरस्टार खेळाडू म्हणून चर्चेत आला होता. पण बेशिस्त कारभारामुळे लवकरच त्याचं करिअर उतरणीला लागलं. टीममधून ड्रॉप झाल्यावरही त्यानं कमबॅक करण्याचा प्रयत्न केला होता खरा, पण दरम्यान त्याला दारूचं व्यसन लागलं आणि उर्वरित शक्यता देखील मालवली. असो, पण या स्मारकाच्या निमित्तानं केलेल्या भाषणात सचिननं आचरेकरांचे आणि विनोद कांबळी यांचे काही किस्से सांगितले. ते ऐकताच विनोद अगदी भावूक झाल्याचं दिसून येत होतं. विनोदचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओमध्ये त्याची जी शारीरिक अवस्था दिसते ते पाहून क्रिकेटप्रेमी फारच भावूक झाल्याचं दिसते. दरम्यान कमेंट सेक्शनमध्ये काही नेटकऱ्यांनी सचिनवर टीका सुद्धा केलीय की त्यानं आपल्या मित्राची मदत केली नाही. तर काही जण या सचिनला ढ करत विनोदनं आपल्या करिअरची कशी वाटली हे सांगताहेत.